साम्राज्य सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करत चेहऱ्याला एका प्राण्याचे स्वरूप देऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवला यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल प्रदेश नेते प्रमोद गायकवाड युएन बेरिया मनोहर सपाटे भारत जाधव शंकर पाटील प्रशांत बाबर सरफराज शेख चंद्रकांत पवार राहुल बोळकोटे रिझवान शेख पूनम बनसोडे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने गेट जिल्हा परिषदेसमोर डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेत आंदोलनात घोषणाबाजी देत सहभागी झाले होते शहराध्यक्ष सुधीर खरटमल बोलताना म्हणाले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तातडीने राजीनामा द्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याची माफी मागावी आमचा खरादेव हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत कारण हा देशच त्यांच्या संविधानावर चालतो हे अमित शहा यांनी लक्षात घ्यावे प्रमोद गायकवाड बोलताना म्हणाले अमित शहा तुम्ही देशाचे गृहमंत्री केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहात तुमची वागणूक म्हणजे एका डुकरासारखी आहे म्हणून आम्ही तुमच्या चेहऱ्याला त्या प्राण्याचे स्वरूप देऊन तुमचा निषेध नोंदवला आहे आंबेडकरांचं अपमान झाला असतात तर आम्ही तो, तो दर्गापूर्ण करतो आहे आणि जे अकराव हे असं आंदोलन सगळीकडंच चालू आहे आम्ही ज्या शब्द त्यांनी वापरले त्यांना देव समजत नाही असं मला पण वाटतं ते कारण ज्यांनी आम्हाला सांगायची गरजच नाही की त्यांना तुम्ही देव माना न सांगा शेवटी प्रत्येकाचा आमचा देव हा आम्ही बाबासाहेब आंबेडकर आहेत हे त्यांना सांगावं लागलं त्यांना मग बोंबून सांगित बळी झाली आहे अशा माणसाचा आम्ही धिकार करतो आणि त्यांनी माफी मागावी अशी देव कोणाला मागायचं बाबा, बाबा तो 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 ते हे ठेवून देवाचे ठिकाणी असताना बाबा बाबासाहेब आंबेडकर मला सांगा की संविधान जे सुरू झाला ते चाललंय कसं जे जीवन चाललेलं आहे त्याच्यात तुमच्याला असं अर अचर अनावकता मांडली असते सगळी तुमच्याकडून तालिबान आले असते आणि तुमच्याकडे सगळं मेट्री गोष्टी असते तुमच्या घराभरात बांधलं आज मला सांगा अपानिस्थानची स्थिती काय आहे अशी स्थिती जर झाली तर तुमचं देश कंट्रोल करण्यामध्ये नेहरूंचा इंदिरा गांधींचा आणि बाबासाहेबचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे म्हणून तेव्हा आहे भारताचा लोकमंत्री आहे अमित शहा अमित शहा हा भारताचा गृहमंत्री आहे गुजरात मधला तडीपार आहे तो अडीच वर्ष गुन्हेगार झेल बघून आलेला आहे त्याची जे वागणूक बघितली अभ्यास नाही मनोवादी आहे त्याची जर वागणूक जी बघितली त्याचे विषा जे आहे हे डुक्कर सुवर सारखे आहे म्हणून मग सुवराचे त्यांना आम्ही उपमा दिलेला आहे सुवराचं तोंड लावून आम्ही त्याची प्रतिमाचे निषेध करत आहे